AMRAVATI शहरात मोठ्या प्रमाणात दुचाकी चोरीचं प्रमाण वाढत चाललं आहे. मात्र अमरावतीच्या शहर कोतवाली पोलिसांनी दुचाकी चोरांचा शोध लावत एका आरोपींकडून तब्बल वेगवेगळ्या ठिकाणाहून अठ्ठावीस दुचाकी जप्त करत संतोष बोबडे नामक चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याकडून अठ्ठावीस दुचाकीसह तेरा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या आरोपीकडून अजून काही दुचाकी मिळेल का याचा संपूर्ण तपास कोतवाली पोलीस करत आहेत.
कोतवाली पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी चांगली उत्कृष्ट कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. अ, मोटरसायकल चोरीचं प्रमाण सध्या अ, जास्त होतं सिटीमध्ये. त्या अनुषंगाने माननीय सी पी सरांनी सर्व अ, ठाणेदार आणि डी बीचे स्क्वॉड यांना आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दोन दिवसापूर्वी नाईटला असणारे बीट मार्शल यांना एक संशयित इसम अ, आढळला. तो इसमाला ताब्यात घेतल्यानंतर त्याची विचारपूस केली. अ, ह्या डिव्हिजनचे ए सी पी बचाडे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, श्री वाकसे साहेब, पी I Villekar, त्यांची संपूर्ण डी बीचे अधिकारी आणि टीम अ, ह्या आरोपीला विचारपूस केल्यानंतर अ, त्याच्याकडे अ, सुमारे अठ्ठावीस गाड्या, टू व्हीलर गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून ह्या चोरी केलेल्या आहेत आणि त्या इतर ठिकाणी विकलेल्या आहेत. त्याचे स्पेशल मोड मोडस असे आहे की हा मास्टर कीने अ, गाड्या चोरी करायचा, हँडल लॉक काढणे किंवा गाडी सुरू करणे आणि ह्या गाड्या तो ग्रामीण भागामध्ये विकायचा आणि स्पेशली विकल्यानंतर शेतकऱ्यांना ह्या गाड्या विकायचा. विकल्यानंतर स्पेशली त्यांना सांगितलं जायचं की ह्या गाड्या सिटीमध्ये घेऊन जाऊ नका तुम्ही आणि मी फायनान्सचं काम करतो. अशा पद्धतीने त्याने गाड्या विकलेल्या आहेत आणि एकूण अठ्ठावीस गाड्या या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि पुढील तपास अ, अधिक तपास अ, पोस्टेचे अधिकारी करत आहेत. अजून काही गाड्या ह्यामध्ये निष्पन्न होण्याची दाट शक्यता आहे. तर मूर्तिजापूर गाव आहे, तिथले एक खेडं त्याचं गाव आहे. आता सध्या तर आम्हाला अ, त्याच्यावर गुन्हे आढळले नाहीत, परंतु आम्ही अधिक अ, तेथील लोकल क्राईम ब्रँच यांच्याकडून माहिती घेत आहे आणि त्याच्यावर काय गुन्हे आहेत, दाखल आहेत किंवा काय, या संदर्भात अधिक माहिती त्याकडून घेत आहोत.